बघा केवढी मोठी टोपली आहे, बघितली आहे का कधी एवढी मोठी टोपली? तर ही टोपली आहे सावंतवाडीच्या मोती तलाव आहे, त्या तलावाला लागून ही टोपली बनवलेली आहे आणि यात सगळा कोकणचा मेवा भरलेला आहे.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right.
तर Vivek Amdaskar creation चॅनलच्या या नव्या भागात मी विवेक सर्वांचं स्वागत करतो. जवळजवळ 1-1.5 महिना झाला मी व्हिडिओ नाही पोस्ट केला होता, कारण लग्नाचा सीझन असल्यामुळे फोटोशूट आणि अल्बम डिझायनिंगची कामं बऱ्यापैकी होती, त्यामुळे मला व्हिडिओ करता आला नाही. आता थोडी कामं कमी झाली आहेत, आटोक्यात आली आहेत. तर आता मी आलो आहे कोकणात सावंतवाडीला. सावंतवाडी शहर जे मोती तलाव, खेम सावंत यांचा जो राजवाडा आहे तो राजवाडा तसेच लाकडाच्या खेळण्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. तर अशा या सावंतवाडीतच एक असे मंदिर आहे जे ज्याला या वर्षी त्याला 300 वर्ष पूर्ण झाली. आणि आपला योगायोग असा आहे की आपण याच वर्षी इथे आलो. या मंदिराचं बांधकाम जे केलेलं आहे ते अप्रतिम आहे, अप्रतिम म्हणता येईल त्याला. विठ्ठलाचं मंदिर आहे, पण नुसतं विठ्ठलाला तिथे स्थान न देता विठ्ठलाचे जितके भक्त आहेत त्या सर्व भक्तांना तिथे स्थान दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक खांबामागे एक एक विठ्ठलाच्या भक्तांच्या मूर्त्या आहेत. आणि चित्रकला पण तिथे जी दोन मोठी चित्र, एक स्वामी समर्थांचं आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चित्र काढलं आहे, त्याची साईज पण त्या चित्राची इतकी मोठी आहे आणि ज्या परफेक्शनने ते चित्र काढलं आहे ते खरोखर वाखाणण्याजोग आहे. या मंदिराचा जो कळस आहे तो 130 फूट उंचीचा कळस आहे, जो आपल्याला सावंतवाडीतून बऱ्यापैकी दिसतो म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिराचं प्रवेशद्वार, त्याबद्दल मी काही सांगत नाही, ते तुम्ही स्वतः डोळ्याने बघा. म्हणजे असं प्रवेशद्वार मी कोणत्या मंदिराला बघितलंच नाही. आणि त्यात काम पण जे केलं आहे ते इतकं छान केलं आहे, अप्रतिमच म्हणता येईल त्याला. तर आपण जाऊ तिथे त्या मंदिराकडे. सावंतवाडीला आपण जेव्हा येतो, ST स्टँडवरून जेव्हा मोती तलावाच्या इथे येतो, तेव्हा मोती तलावाच्या नजदीकच एक ubhabajar म्हणून आहे, त्या बाजारात हे मंदिर आहे.
समोरच हा जो कळस दिसतोय हेच ते विठ्ठल मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा हा 130 फूट उंचीचा कळस आहे.
तर मंडळी, ही आहे तळ कोकणाची पंढरी. इसवी सन 1725 साली padgavkar नावाचे एक विठ्ठल भक्त होते. त्यांनी या मंदिराची स्थापना केली. याच विठ्ठल मंदिराच्या समोर पाडगावकरांची समाधी देखील आहे. प्रवेशद्वाराच्या वर पाहिले तर आपल्याला 50 फूट रुंद व 40 फूट लांब अशा प्रचंड आकाराच्या गरुडावर बसून लक्ष्मीनारायण येताना दिसतात. प्रवेशद्वाराच्या मधून आत आल्यावर गरुडाने पायात पकडलेला एक सर्प दिसतो. परमपूज्य विठ्ठल भक्त श्री bhaumasurkar यांच्या प्रेरणेने हा कळस व मंदिर साकारण्यात आले. मंदिरात पुढे आल्यावर एक भव्य सभामंडप दिसतो. सभामंडपात लाकडाचं नक्षीकाम केलेलं दिसते. सभामंडपातून पुढे गेल्यावर एक दगडी कासव नजरेस पडतो आणि समोरच दोन द्वारपालांच्या मधून गाभाऱ्यात प्रवेश करताच समोर विठ्ठल रखुमाईच्या सुबक अशा मूर्तीचे दर्शन होते.
ओम हर हर शंकर पांडुरंग विठ्ठल दुर्गा भवानी गणपती गणेश ओम गुरुदेव दत्तराम.
ओम हर शंकर पांडुरंग विठ्ठल दुर्गा पांडुरंग विठ्ठल दुर्गा भवानी गणपती गणेश ओम गुरुदेव दत्तराम.
ओम हर हर शंकर पांडुरंग विठ्ठल दुर्गा भवानी.
सावंतवाडीचे प्रसिद्ध चित्रकार श्री dadamalvankar यांनी या मंदिराच्या भिंतीवर दोन भव्य चित्र काढली आहेत. त्यातील एक छत्रपती शिवाजी महाराज व दुसरे श्री स्वामी समर्थ महाराज यांचे आहे.
हर हर शंकर पांडुरंग विठ्ठल दुर्गा भवानी गणपती गणेश अर्क सोम गुरुदेव दत्तराम.
ओम हर शंकर पांडुरंग विठ्ठल दुर्गा भवानी गणपती गणेश हरक सोम गुरुदेव दत्त राम.
ओम हर हर शंकर पांडुरंग विठ्ठल दुर्गा भवानी गणपती गणेश अर्क सोम गुरुदेव दत्तराम.
या मंदिरामध्ये होणारी नित्यकर्म भिंतीवर नमूद केलेली दिसतात. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला भक्त पुंडलिकाचे दर्शन होते. या विठ्ठल मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात फक्त विठ्ठल रखुमाई नाहीत, तर इतर देवी देवता, संत, साधू यांच्याही मूर्त्या आहेत. दर्शन घेऊन झाल्यावर मंदिरात जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो त्यावेळी आपल्याला अनेक देवी देवता तसेच विष्णूंच्या दशावताराचे दर्शन होते.
या मंदिरात नित्य होम हवन होत असतं. योगायोगाने मला सुद्धा या होम हवनात आहुती देण्याचा मान मिळाला. मंदिराच्या वरच्या मजल्यावर देखील संतांच्या मूर्त्या दिसतात. वरच्या मजल्यावरून देखील विठ्ठल रखुमाईचे दर्शन होते. या मंदिरातील सर्व मूर्त्या व प्रवेशद्वारावरील भव्य गरुड श्री दादा चव्हाण यांनी घडवले आहे. मंदिराच्या बाबत सविस्तर माहिती हवी असेल तर या मंदिरात एक विठ्ठल रखुमाई मंदिर नावाचे पुस्तक मिळते. या पुस्तकामध्ये मंदिराबद्दल तसेच मंदिरामध्ये ज्या मूर्त्या आहेत त्यांच्याबद्दल सर्व माहिती दिलेली आहे.
नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं क्षेत्रं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे, विठ्ठल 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 विठ्ठल. तव भक्ती लागी तनु ही झिजू दे, तव चरण कमले मन हे निजू दे, तव भजन ठेवी वाचा काया, नमस्कार माझा तुला घडो सर्वदा भक्ती विठ्ठलाची, घडो कामना दुःख चिंता भवाची, यशस्वी सदानंद कल्याण तथास्तु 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 तथास्तु. सदा सर्वदा चित्तिता देव पाव, सदा कृती शुद्ध निसंग राव, यशस्वी सदानंद कल्याण वस्तु तथास्तु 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 तथास्तु. विकल्पाची या मंदिरी दीपनाई, सदा शुद्ध संकल्प दे आत्मगेई, यशस्वी सदानंद कल्याण वस्तु तथास्तु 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 तथास्तु. सर्वांची सुख लाभावे, जशी आरोग्य संपदा, कल्याण व्हावे सकलांचे, कोणी दुःखी असू नये. ओम शांती शांती शांती.